दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय म्हणलं तुमचं?
लक्ष्मण बबन पोखरकर, गाव पिंपळगाव खळगे वस्ती.
गाव? खळगे वस्ती.
हो.
डीपीचं डीपी नीट करता काय तुम्ही आता?
नाही, डी पी नाही हो, वावरात पाणी भरायला चाललेलो आहे. ते डी पीचा काय प्रॉब्लेम झाला आहे तेव्हा चेक करायला आलो होतो.
असं आहे का?
हं.
बरोबर. लाईट येते का वेळेत?
लाईट येते वेळेत, पण आता हे काहीच दिवसा लाईट येत नाही. तीन दिवस तीन दिवस दिवसा लाईट ये झटके मारतात तेव्हा आपली जबाबदारी नाही यायला पाहिजे.
हां हां त्यामुळं. बरं बरं. सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
सरकारवर आहे समाधान म्हणायचं, समाधान मानायच पाहिलं, म्हणायचं काय मानायचं पाहिलं.
समाधान. हे सरकार येईल का परत?
हां, आता ते राजकारणाचं आम्हाला काही शेतकऱ्याला काही घेणं देणं नाही, कोण दाण्याची पोती आणून देत नाही.
हां.
हां, त्याच्यामुळं विषय काय आहे, आम्हाला शेतकरी वर्ग जग जागा आणि जगू द्या.
हं.
हां, त्यामुळं आता याला जर लाईट असली तर आम्ही पाणी भरणार.
बरोबर.
रातचं रितचं जर वागायचो, आमच्या बिबट्याचं लय मोठं प्रस्थ चालू आहे.
हं.
हां, कोणीच नाही.
शेतकऱ्याचा वाली कोण नाही म्हणायचं तुम्हाला. बरं बरं. पण आता हे पहा, ठीक आहे, तुम्हाला आता राजकारणाचा रस नाही किंवा चीड येते राजकारणाबद्दल तुम्हाला एखादं दिसतंय, पण आता
हां, राजकारण गेलं मातीत. हां,
बरोबर आहे सर. ठीक आहे, पण आता वीस तारखेला आपलं मतदान तर करावं लागणार आहे.
हो.
आपल्याला जो हक्क आहे तो बजावायला
हा, त्या हा कशा यांनी दिला मला, यांनी संविधानाने अधिकार दिलेला आहे, तो माझा हक्काचं मत आहे ते.
संविधान दिलेला आहे. हं.
मी कायला वाटू, कायला विकू?
हं, हं. मतदान करायचं.
मतदान तर करायच लागणार, माझा अधिकार मी का नको सोडू?
कोण आहे पण कोण आहे मनात पण आता
मनात काय, आता मी मोरया प्रतिष्ठानचा कार्यकर्ता आहे.
मोरया प्रतिष्ठान काय काम काय कर काम करतं मोरया?
हो. काय नाही, ते आता गोरगरिबांची सेवा करतात. हं, पुन्हा त्यांनी भरपूर काही केलेलं आहे. आता त्यांचं काय काम सांगायचं, अजून कार्यकर्ताच नाही आहे तो. काय ते.
हा, रमेश येवले यांचं र र- मोरया प्रतिष्ठान.
हो, रमेश येवले यांचं मूर्ती प्रतिष्ठान.
बरोबर बरोबर. काम चांगलं आहे, प्रतिष्ठानचं काम पण चांगलं आहे.
हां,
अं, बरं ठीक आहे, पण अं, रमेश येवले पण आता मग मतदान कोणाला करायचं? ठीक आहे, आता ते कार्यकर्ता आहात.
नाही मतदान आहे का, मला ते संविधानाने अधिकार दिला आहे. जे भाऊ म्हणतील, रमेश भाऊ जे म्हणतील त्याच्या बाजूने मी उभा राहील.
हं. रमेश भाऊ सांगतील त्यांना तुम्ही मतदान करा.
हा, रमेश भाऊ सांगतील, अजून काय कुणी मला काही सांगितलं नाही आणि मला राजकारणाचं काही घेणं देणं नाही.
बाप बरं ठीक आहे. अं, एकंदरीत रमेश भाऊने काय सांगितलं का आता निवडणूक जवळ तीन दिवसात निवडणूक आहे, काय तुम्हाला सांगितलंय का त्यांनी?
नाही नाही, अजून काही नाही सांगितलं.
नाही? तुम्ही कार्यकर्त्याला काही सांगितलं असेल ना कोणा मागं उभं राहायचं किंवा काय?
नाही काही सांगितलं. नाही नाही, अजून नाही काही सांगितलं. ज्यावेळेस कार्यकर्त्यांना आदेश येईल, आम्हाला आदेश येईल, त्यावेळेस आम्ही त्यांच्या बाजूने उभे राहू.
पण तसं पाहायला गेलं तर एक लक्षात घ्या का रमेश भाऊ महायुतीच्या दिलीप वळसे पाटलांसोबत बसतात, ते महायुतीच्या स्टेजवर असतात ते.
हां,
मग तुम्हाला असं वाटत नाही का ते महायुतीला सोबत आहेत म्हणून? मग
आता महायुतीला सोबत आहे का कसे आहेत हे आम्हाला राजकारण खेळायचंही नाही आणि राजकारण आम्ही करीतही नाही.
मग
फक्त भाऊंच्या पाठीमागं आम्ही आहेत, भाऊ जे सांगतील ते करू.
म्हणजे अजून सांगितलं नाही.
नाही, अजून तर काही बोलले नाही बुवा.
आणि आम्हाला वावरात पाणी भरितोय, आम्हाला काय करायचं राजकारणाचं खेळून
वळसे पाटलां वळसे पाटलांसोबत प्रचार करतात ते, मग अंदाज आला का?
काय माहिती बुवा, आम्हाला तर काही तपासही नाही, प्रचार करतोय नाही करतोय याचाही तपास नाही.
भाऊनी सांगितलं नाही अजून कोणाला मतदान?
नाही नाही तसं काय नाही बोललेले.
मनाने मतदान करणार का नाही तुम्ही यावेळी?
हा मनाने तर करणार, आम्हाला संविधानाने अधिकार दिलाय तो.
हा, मग मन भाऊनी नाही सांगितलं तर?
हं भाऊनी नाही सांगितलं तर भाऊ जे म्हणतील ते करणार, रमेश भाऊ जे म्हणतील त्याच्यावर करणार. हं त्याच्या पुढे तर काय आम्ही बोलू शकत नाही. मला अजून काय रमेश भाऊंचा काय आदेश वगैरे काय आलेला नाही. ज्यावेळेस मला आदेश येईल नाथपंथातून आहे मी, मला ज्यावेळेस भाऊचा रमेश भाऊंचा आदेश येईल तिथून पुढं र रमेश भाऊ म्हणतील त्याला मी मतदान करणार. पण मला रमेश भाऊंचा आदेश येणं महत्त्वाचं आहे.
बरं, ठीक.
हां, तो मला कानिफनाथांचा आदेश आहे.
हम्म.